बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस. प्रकरण 12वे. बाप्पाजवळ मी स्टुलावर त्याच्या पोटावरील मलानं भरली जाणारी पिशवी पाहत होतो. सहारा मल पातळ होता. मलाचे जे खडे झाले होते ते पातळ केले गेले होते. एनिमा देऊन बाकी कोटा साफ केला गेला असला पाहिजे हे मी समजलो. साब, पांढरा हाफ शर्ट हाफ पॅन्टमधला सफाई कामगार माझ्याजवळ येऊन बोलला. बोला, साहब मुझे ये पेशेंट का खूप काम करना पडता है. त्याने माझ्याजवळ तक्रारच केली. बायकोनं माझ्याकडे पाहिलं. मी त्या सफाई कामगाराला त्याची ड्युटी काय असते हे सांगणार, त्यासाठी तुला पगार मिळतो हे सुनावणार हे तिनं ओळखलं. त्यामुळं सफाई कामगार तिथून मला काहीतरी अपशब्द तोंडातल्या तोंडात पुटपुटत जाणार हे ठरलेलं होतं. अन्यायाविरुद्ध नेहमी मी भांडणारा, मला जे पटत नाही ते मी कोणाच्याही तोंडावर ठणकावून सांगणारा. माझ्या आईला त्यामुळे मी गप्पच केलं होतं. बाळशा म्हातारा शामराव पण मी तसे गप्प केले होते. बापाच्या स्वभावाचा त्यांनी जो फायदा घेतला त्यामुळे मला त्यांच्याशी तसं वागावं लागत होतं. पण आता मला त्या सफाई कामगारावर ओरडता येणार नव्हतं. त्यो ड्युटीवर होता हे जरी खरं असलं तरी माझा बाप तिथे मृत्यूशय्येवर होता. थोडं काही झालं तरी त्याचं काय होईल ते सांगता येणार नव्हतं. आता आहे तो उद्या नाही असं पण घडू शकणार होतं. सफाई कामगाराच्या हातात मी 10 रुपयांची नोट ठेवली. तसा त्यानं मला नमस्कार केला. बापाचा मी लेंगा पाहिला. तो मलानं जागजागी भरला होता. अंगातला शर्ट पण मलानं पिवळा झाला दिसत होता. अभी अच्छा लेंगा और शर्ट लाना, अच्छा लाता हो एकदम नया, लेंगे की नाड़ी अच्छी, शर्ट के बटन की सब दिखने वाली शर्ट लाता देखो. तो गेला आणि 10 मिनिटात त्यानं आता जणू लॉन्ड्रीतून स्वच्छ आणि इस्त्री केलेले कपडे आणावेत तसे कपडे आणले. मी त्याच्याकडे पाहतच राहिलो. बापाच्या चादरीच्या आत हात घालून त्यानं त्याच्या मलानं भरला लेंगा काढला. दुसरा चांगला पांढरा शुभ्र लेंगा बापाला दोन्ही पायाकडून ओढून नेसवला. लेंगा नेसवण्यात त्याची सफाई होती. बापाच्या लेंग्याला नाडी सैल बांधावी लागत होती. त्याच्या अंगातलं पहिलं शर्ट जे होतं त्याला सुताच्या गुंड्याच नव्हत्या. हे शर्ट चांगलं होतं, त्याला साऱ्या गुंड्या होत्या.
मुझे रोज आप चाय पानी देंगे तो सब करेंगा. सब यानी क्या क्या? इनकी यूरिन, इनकी ये मैला अंग पर का कपड़ा, इनकी सफ़ेद चादर, इनकी ब्लँकेट. त्याला त्याच्या सेवेबद्दल 10 रुपये योग्य होते. खरं तर ते पैसे देणे बेकायदेशीरच होतं, पण गावी डॉक्टर कोठाडे यांनी बापाचं जे बिल लावलं होतं ते तसं जादाच होतं. त्यांना बापाच्या त्या पोटावर हंडा पडल्या अपघातातून बापाला व्यवस्थित पार पाडता आलेलं नव्हतं. फक्त त्यांनी जी चिठ्ठी दिली आणि जे काही घडलं ते अचूक केस पेपरमध्ये लिहिल्यानं मला इकडे ॲडमिट करताना काही त्रास झाला नव्हता. बापाचं ऑपरेशन हे जीवावरचंच होतं. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मला ते ऑपरेशन 50,000पेक्षा जास्त खर्चात पडलं असतं. ते एवढं स्वस्तात होत असताना वॉर्डबॉय, सफाई कामगार ह्यांना नाराज करणं योग्य नव्हतं. त्यांना सांभाळणं योग्य होतं. नाहीतरी माझ्या बापाजवळ रात्री मला थांबणं शक्य नव्हतं. माझ्या घरात माणूसबळ कमी होतं. घरात माझे 2 भाऊ आणि 2 बहिणी जर आज असते तर मात्र त्यांचा किती आधार असता. आम्ही सर्वजणांनी बापाचं हे दुःख वाटून घेतलं असतं. पण मी एकटाच असल्यानं ते सारे दुःख माझ्या एकट्याच्याच डोक्यावर पडलं होतं. ते मला एकट्याला पचवणं कठीण होतं. बायको धीराची होती, साथ देणारी होती. हा माझा एक प्लस पॉईंट होता. सफाई कामगारांनी युरिन जमा झालेलं भांडं पण खाली करून बाजूला ठेवलं आणि दुसरं चांगलं स्वच्छ भांडं बापाच्या कॉट खाली ठेवलं. त्यात त्यानं युरिनची नळी ठेवली. भांड्यावर झाकण ठेवलं. केशव, बाप खोल आवाजात बोलला. बापाच्या तोंडाजवळ मी कान नेला. खोल आवाजात तो बोलला, घाबरू नकोस. मी नाही घाबरलो, मी भित्री आवाजात बोललो. बोलण्याच्या अवस्थेत मी नव्हतोच. नर्सनं मला मेट्रनने बोलवल्याचं सांगितलं. मी तिच्याकडे गेलो. तुम्ही घाबरू नका, देव दयाळू आहे. तो आपला बाप आहे, आपण त्याची लेकरे आहोत. तिनं आकाशाकडं पाहिलं. खरं आहे, तोच सर्व काळ आहे आणि आपण. Please you write here your name and address. ती मोठ्या गोड आवाजात बोलली. मला काही समजलं नाही. ती मेट्रन होती. नर्सची ती त्या वॉर्डची हेड होती. संपूर्ण वॉर्ड तिच्याकडे होता. मी तिनं सांगितल्या पावती पुस्तकात माझं नाव आणि पत्ता लिहिला. Now you write your amount.
अमाऊंट? कशाबद्दल? मी तिला विचारलं. My dear child, donation for blind school. मी त्या पावती पुस्तकावर ब्लाइंड स्कूलचं नाव वाचलं नाही. काहीच तसा उल्लेख नव्हता. ती माझ्या असहाय्यतेचा फायदा घेऊन पैसा गोळा करीत होती हे मी ओळखलं. I also a teacher in a blind school, मी तिला बोललो. तिनं ते ऐकलं आणि ती उडालीच. मी या कॉलेजमध्ये शिकवत होतो, पण पैसे उकळणाऱ्या अशा लोकांशी असं बोलावं लागतं. मॅडम, तुमच्या ब्लाइंड स्कूलचं नाव काय? मी तिची लबाडी उघड करण्यासाठी म्हटलं. ती गप्पच बसली. मॅडम, तुम्ही कुठं राहता? तुमच्या ब्लाइंड स्कूलचं नाव काय? तिने ते पावती पुस्तक तसंच मिटवलं आणि ती गप्पच बसली. 8 दिवस गेले तरी बापाच्या पोटावरती मल गोळा होणारी पिशवी चिकटवली जात होती. पिशवी काढताना त्वचेची आग होत होती. एकतर पोटाचा तो नाजूक भाग, त्यात त्या पिशवीचं जड ओझं त्या जागेवर पडे. केशवा, डॉक्टरांना म्हणावं आता माझ्या पोटामधून पिशवीत संडास काढणं बंद करा. आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे संडास करता येईल हे बघा म्हणावं. डॉक्टरांना भेटलो होतो मी. ते म्हणाले काही दिवस तरी हीच पद्धत राहील. पोटाचं आतडं जे तुटलेलं आहे ते आम्ही सांधलंय. थोडासा भाग जरा जोडायचा ठेवला आहे. आतडं संपूर्ण जोडलं की मग शौचाला नेहमीप्रमाणे होईल. असं झालं की ही केस सक्सेस होईल, समजलं? बापाला ते सांगितलं, पण बापाला ते पटत नव्हतं. त्याला तोंडानं खावंसं वाटत होतं. त्याला हवं होतं, पण त्याला ग्लुकोजही लावलेलं होतं, त्यामुळे त्याची तब्येत सुधारली होती. केशवा, एक डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरला सांगत होता हा पेशंट जगणार नाही म्हणून. मग मी त्याला सांगितलं, मी तुला जगून दाखवतो. हां. बापाची will power जबरदस्त होती, त्यामुळे मी चकित झालो होतो. बापाच्या पोटाला लावण्यासाठी लागणाऱ्या पिशव्या ह्या साऱ्या फॉरेन कंपनीच्या होत्या. त्या बाहेर मेडिकल स्टोअरमध्ये मिळत नव्हत्या. त्यासाठी मला टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मेडिकल स्टोअरमध्ये जावं लागलं. त्यांच्याकडेच त्या पिशव्या मिळत होत्या. सलाईन लावण्यासाठी लागणारी साधनंही तिथूनच घ्यावी लागली. तुम्हाला ब्लड द्यावं लागेल. कधी हवं? उद्या.
डॉक्टरांनी मला सांगितलं. ब्लड द्यावं लागेल हे ऐकलं आणि माझ्या अंगाला घामच फुटला. मी रोज सकाळ संध्याकाळ हॉस्पिटलमध्ये जाऊन थकत होतो. रात्री पण झोप नीट येत लागत नव्हती. नीट खाणं, झोप येत नव्हती, सारखं टेन्शन. त्यामुळं ब्लड कसं द्यावं हा प्रश्न होता. कॉलेजलाही मी जात होतो. नोकरी करणाऱ्या घरात मी एकटाच. त्यामुळं नोकरी सांभाळणं, माझ्या बायकोला ब्लडची गोष्ट सांगितलं तर ती म्हणाली, मी देते माझं ब्लड. नको, तुझं ब्लड नको. का? माझं ब्लड का नको आहे? तुला दिवस गेलेत माहीत आहे ना? माझे दिवस कुठं भरत आले आहेत? तरी पण मला तुला धोका द्यायचा नाही. डॉक्टरांनी चेक केलं तर ते तयार होणार नाहीत. तुझं ब्लड गेलं तर तुझ्या गर्भावर परिणाम होईल, समजलं? हॉस्पिटलचा खर्च नाही नाही म्हणता किती झाला आहे हे तुम्हाला माहीत आहे? माहीत आहे. मला वाटतं घरात फक्त 5,000 शिल्लक असतील. तुम्ही शिल्लक पाहताय, मी खर्चाचं म्हणते. खर्च नंतर मोजू, आता बॅलन्स किती हे महत्त्वाचं. मी बोललो. तुम्ही ब्लड देऊ नका, मी पण ब्लड देत नाही. अगं पण बापाला ब्लड द्यायला सांगितलंय. ब्लड बँकेतून ब्लड घ्या, त्यासाठी हवं तर पैसे भरा किंवा एखादा ब्लड डोनर पहा. नातेवाईकांना कसं सांगायचं? ते माझ्यावर अटॅक करतील, बापासाठी तुला ब्लड देता येत नाही का म्हणून. ब्लड डोनर घरातला बघू नका, बाहेरचा बघा. हॉस्पिटलमध्ये चौकशी करा. असे बरेच लोक आहेत, ते पैशासाठी ब्लड बँकेत जाऊन ब्लड देतात आणि गरजूंकडून पैसे घेतात. ब्लड डोनर पैशासाठी खूप कापतात हे मला माहीत होतं. काही ब्लड डोनर सेवावृत्ती म्हणून ब्लड देतात. मी तिच्या समाधानासाठी बोललो. तुम्हाला सारं जग हे सेवावृत्तीचंच वाटतं. आता तुमच्या बाबांसाठी बघा एखादा सेवावृत्ती. मी गप्प बसलो. मीच तो सेवावृत्ती आहे हे तिला सांगणं काही कठीण नव्हतं. तिला माझ्या तब्येतीची काळजी वाटे. माझी 4 भावंडे गेली होती. मी पण मरता मरता लहानपणी वाचलो होतो. खरं तर मला आयुष्य हे बोनस म्हणूनच मिळालं होतं. परमेश्वरानं मला बुद्धी पण चांगली दिली होती. ह्या बांगड्या घ्या माझ्या, एखाद्या सोन्याच्या पेढीवर ठेवा. 10,000 रुपये घ्या, आता वेळ कठीण आहे. बायको म्हणाली, अगं 5,000 आहेत ना, ते घरात बॅलन्सला हवेत. मला डॉक्टरांकडे जावे लागेल ना चेकिंगला. मलाही औषधं चालू आहेत. मला पैसे लागले तर तुमची फजिती व्हायला नको, कळलं?
बायकोच्या त्या 4 बांगड्या मी माझ्या बॅगेत रुमालात बांधून टाकल्या. हॉस्पिटलमध्ये मी दुसऱ्या दिवशी आलो. डॉक्टर तिथेच भेटले. बोलले, लगेच ब्लडची सोय करा. तुमचं ब्लड द्या, नाहीतर ब्लड बँकेत पैसे भरा. मी मन घट्ट केलं. आपलंच ब्लड द्यायचं, कशाला पैसे फुकट घालवायचं. ब्लड बँकेत मी गेलो. डॉक्टरांनी दिलेली चिठ्ठी दिली. त्यांनी माझं थोडंसं ब्लड घेतलं आणि ब्लड बँकेसाठी माझं ब्लड योग्य आहे की नाही चेक केलं. माझं ब्लड चांगलं होतं. मला लगेच कॉटवर झोपवलं. हाताच्या दंडाजवळ पट्टा बांधला आणि लगेच ब्लडसाठी बाटली लावली होती. माझं ब्लड घेतलं गेलं. त्यांनी मला चिठ्ठी लिहून दिली. ती डॉक्टरांना देण्यास सांगितली. बिस्किटाचं एक पाकिट आणि कॉफीचा कप त्यांनी माझ्या हाती दिला. मी तसाच मग कॉलेजला गेलो. बापाला संध्याकाळी 4 नंतर भेटावं असं मी ठरवलं. धावपळ खूप होत होती. मला बापाचं रोज टेन्शन चढत होतं. त्याची तब्येत कधी बरी असे कधी बरी नसे. त्याला सारखी औषधे मेडिकलमधून आणावी लागत होती. तुम्ही सोशल वर्करला का भेटत नाही? मला मुख्य डॉक्टर बोलले. कशासाठी? तुमच्या वडिलांची ते दुपारी चौकशी करून गेले. ते शेतकरी आहेत, तेव्हा त्यांना सोशल वर्कर काही सामाजिक संस्थांकडून योग्य ती आर्थिक मदत मिळवून देतील. तुमचाही बराचसा खर्च वाचेल, कारण वडील बरे व्हायला 2-3 महिने तरी लागतील. सोशल वर्करला बापाविषयी सर्व सांगून जेवढी रक्कम मिळेल तेवढी घ्यायला हरकत नव्हती असं मी ठरवलं. सोशल वर्करच्या ऑफिसमध्ये गेलो. त्या एक मॅडम होत्या, मध्यमवयीन होत्या. मी त्यांना नमस्कार केला. त्यांनी माझ्याकडे आपादमस्तक पाहिलं. माझ्या शर्टची एक बाही वर केलेली होती. हाताच्या कोपराच्या आतल्या बाजूला रक्तवाहिनीवर पांढरी चिकटपट्टी होती. ब्लड देऊन आलात वाटतं? हो, वडिलांसाठी ब्लड दिलं. ब्लड डोनर नाही मिळाला? ब्लड डोनर मी का होऊ नये? हो, yes, I am proud of you. बसा. काय करता? कॉलेजमध्ये शिकवतो. मी माझं नाव सांगितलं. तुमच्या वडिलांची केस कालच मी पाहिली. त्यांना औषधासाठी खूप खर्च लागेल. डॉक्टरांनी मला सांगितलंय. तुमच्या वडिलांशी मी बोलले. मग वडील म्हणाले, आम्ही खूप श्रीमंत आहोत. गावी चांगली जमीन आहे, चांगला बंगला आहे. पूर्वी त्यांच्याकडे 4 मोटारगाड्या होत्या. ते खरंय, पण आज तर त्या 4 गाड्यांच्या RTOच्या थकबाकीच्या नोटिसींशिवाय आमच्याकडे काही नाही. सेल्स टॅक्सची नोटीसी पण आहे. जप्ती नोटिसा पण निघाल्या होत्या.
तुम्ही नोकरीला आहात, कॉलेजमध्ये शिकवता, म्हणजे तुमचा पगार काही गिरणी कामगारांसारखा नाही. Am I right? अहो पण तुमचेच वडील म्हणाले, माझा मुलगा फार स्वाभिमानी आहे, तो कोणाकडे हात पसरणार नाही, तो स्वतः घाण राहील पण माझ्यासाठी पैसे उभे करेल. त्या सोशल वर्कर मॅडमच्या तोंडून बापाचं ते बोलणं मी ऐकलं आणि आतल्या आत जीवाच्या आकांताने तडफडलो. मी स्वाभिमानी असलो तरी माझी आर्थिक कोंडी झाली होती हे माझं मला माहीत होतं. आता ब्लडसाठी बायकोनं तिच्या बांगड्या काढून दिल्या, त्या माझ्या खिशात होत्या. त्या गहाण न ठेवता मी माझं ब्लड दिलं. ब्लडचे 1000 रुपये तरी वाचवले होते मी. ब्लड डोनरने तेवढे पैसे एकाकडनं मागितलेलं मी आणि ते घेतलेले मी माझ्या समोरच पाहिलेलं होतं. मला ते नको होतं. तेवढेच तेवढेच 1000 रुपये बापाच्या औषधासाठी मला खर्चायला उपयोगी पडणार होते. मॅडम, मी निघतो. तुम्ही काहीच माझ्याशी बोलला नाहीत. डॉक्टरांनी मला तुमची मदत घेण्यासाठी सुचवलं म्हणून मी आलो. खरं तर मी तुमच्याकडे येण्याची चूक केली. पण तुमचे वडील म्हणाले मी खूप श्रीमंत आहे. खरं आहे, ते श्रीमंतच आहेत, पण मी त्यांचा मुलगा श्रीमंत नाही. त्यांनी 4 मोटरगाड्या फिरवल्या. त्यांच्या श्रीमंतीने केलेली कर्जे मी भरली आहेत आणि भरीत आहे अजून. वडिलांना असा दोष देऊ नये. मॅडम, ह्यात काय दोष देत आहे? उद्या पाहिजे तर मी तुम्हाला मी ह्यांचे कोणकोणते टॅक्स भरलेत आणि आर्थिक प्रकरणं मिटवलीत ते आणून दाखवतो. तुम्ही त्यांचे एकटेच चिरंजीव आहात? खरं आहे ते, पण माझ्या आधीचा एक भाऊ आणि माझ्या नंतरचा एक भाऊ बापाच्या निष्काळजीपणानं गेले. गेले? I mean dead? Yes, dead. He is responsible. त्यांना स्वतःची काळजी नाही, मग ते दुसऱ्याची तरी का काळजी करतील? अहो, पण तुमच्या वडिलांचं एवढं एवढं वय झालं तरी तुम्ही त्यांना गावी तुमच्या घरात एखाद्या वेट बिगारासारखं वागवता. म्हणजे? तुमचे वडील ह्या वृद्ध वयात विहिरीचं पाणी ओढतात आणि पाण्यानं हंडा भरतात. एकावेळी हंडा आणि कळशी. ज्या वृद्धाला नीट चालता येणार नाही त्या वयात तुमचे वडील डोक्यावर पाण्याचा हंडा आणि कळशी घेऊन जाण्याची तुम्ही शिक्षा देतात. तुम्ही तर चांगले ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट, कॉलेजमध्ये चांगली मोठमोठी भाषणे देत असाल चांगल्या संस्कारावरती. Madam, I am sorry. Sorry for what? For your good suggestion. मी तिला बोललो आणि शांतपणे बाहेर पडलो. हॉस्पिटलच्या ते तिसऱ्या माळ्यावरून उतरताना मला डोळ्यांपुढं अंधारी आल्यासारखं झालं आणि मी तिथेच पायरीवर बसलो.
साऱ्या अंगाला घाम सुटला. मी घामानं चिंब भिजलो. अंगातली बनियन घामानं चिपकली. साहेब! माझ्या पाठीवर हात ठेवला गेला. कोण ते? मी डोळे उघडून पाहण्याचा प्रयत्न केला. साहब, मैं बाबू. बाबू? कोण बाबू? माझ्या त्या बोलण्यानं बाबू या कालच्या साहेबाची नजर गेली की काय, तो तसाच धावत गेला आणि धावत आला. त्यानं माझ्या तोंडाला पाण्याचा ग्लास लावला. पाणी पिल्यावर मला जरा हुशारी वाटली. सफाई कामगाराचं नाव बाबू होतं. त्यानं मला ओळखलं होतं, पाणी पाजलं होतं. त्याचा हात धरताच मी उठलो. त्यानं मला हॉस्पिटलच्या पॅसेजमधील बेंचवर बसवलं. मग तो आत गेला. पेशंटसाठी जेवणाची ताटं भरण्याची जी खोली होती तिथे तो गेला. तिथे बाकीचे वॉर्डबॉय चहा पीत बसले होते. त्यातला चहाचा एक ग्लास त्यानं बरोबर लांबवला आणि माझ्यासाठी आणला. मी चहा पीत नाही त्याला मी सांगितलं. साहब मेरे लिए तो पिओ. तो सफाई कामगार होता, पण मला समजून घेण्याची त्याची वृत्ती मला फार आवडली. मला त्या सोशल वर्करनं जे सुचवलं त्यामुळं माझी मानसिक अवस्थाच कोसळली होती. शरीरावरचा घाव बरा होतो, पण मनावरचा घाव कायम टिकतो. त्याला कोणताच मलम बरं करू शकत नाही. त्या सोशल वर्करनं समाज दुकान ज्या हॉस्पिटलमध्ये उघडलं होतं त्या दुकानात तर ती प्रत्येक गरजूला अशीच उत्तरं द्यायला लागली, त्याला समजून घ्यायला न लागली तर त्या तिच्या सोशल वर्करचा अर्थ तरी काय होता? सफाई कामगाराच्या हातातला चहा मी बेंचवर बसून पित असताना ती सोशल वर्कर आपला थुलथुलीत देह हलवत माझ्यासमोरून गेली. तिच्या अंगावरच्या पावडरचा आणि तिने आपल्या कपड्यावर मारल्या सेंटच्या फवाऱ्याचा वास माझ्या नाकाभोवती भिरभिरला. मला जाणवलं, मगाशी असा हिच्या खोलीत वास येत नव्हता. आता ऑफिस बाहेर जाताना हिने हा सारा सुगंधी नखरा केलेला आहे आणि तो अंगावर घेऊन बाहेर एखाद्या पार्टीला चाललेली आहे ही. बाबू, ही सोशल वर्कर का रे? हाँ साहब, बहुत खड़ूस है. इसे सोशल वर्कर क्यों बोलना है ये मुझे नहीं समझता. मी पुढं काही बोललो नाही. बाबूच्या बोलण्यातच सारं आलं होतं. बाबू, ये 10 रुपया लो. नहीं साहब, आज नको, आपली तबीयत ठीक नहीं. आज आप डॉक्टर से दवा ले इस 10 रुपये का. मैं आज आपके पिताजी का सब काम मेरे पिताजी का ऐसे करूँगा क्या? त्याचं बोलणं ऐकलं आणि माझं मन भरून आलं. डोळ्यात पाणी तरारलं. चहाचा रिकामा ग्लास घेऊन बाबू गेला आणि मी डोळ्यातलं पाणी रुमालानं टिपून घेतलं. कॉलेजमध्ये गेलो पण सारा थकवा जाणवायला लागला. ब्लड देण्यामुळं थकवा आला होता असं नाही, पण त्या सोशल वर्करनं माझी जी कान उघडणी केली ती मला अपमानाची वाटली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.